केलं चालू.
नमस्कार, मी शंकरराव वानखेडे आज आलेलो आहे शेतकऱ्यांच्या काही सेमी शेतकऱ्यांच्या सोबत, कारण की हे शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन ऊस तोडीचं काम करता असे आमचे हे मित्र भारंबा तांडा परिसराचे आहे, कन्नड तालुका, आणि आज ते कन्नड तालुक्यातील चिंचोली परिसरात आहे. मित्रांनो, मागील बऱ्याच वर्षापासून मी सामाजिक दृष्टिकोनातून बऱ्याच गावामध्ये जातो, त्यामुळं हे सर्व लोक माझ्या ओळखीचे आहे असं समजू नका. तुम्ही कोणाच्या ओळखीचे? तुम्ही काय नाव माझं?
सुरेश
वानखेडे. वानखेडे. म्हणजे हे सगळे लोक मला चांगले ओळखतात आणि मी सहज कोणाबद्दल बोलेल असा काही भाग नाहीये. आज आमच्यासोबत आहे आमचे नेते माननीय श्री तात्याराव भुजंग साहेब, सामाजिक कार्यकर्ते. नाव सांगा. अर्जुन भाऊ भारंबा तांडा, समाधान राठोड भाऊ भारंबा तांडा, समाधान डबल समाधान राठोड भारंबा तांडा, ऋषिकेश चव्हाण साहेब भारंबा तांडा, रमेश राठोड भारंबा तांडा आणि एकनाथ चव्हाण भाऊ भारंबा तांडा.
समाधान राठोड. समाधान राठोड. ऋषिकेश चव्हाण. रमेश राठोड. एकनाथ चव्हाण.
मित्रांनो, हे सर्व मित्र जे आहे आता त्यांच्या भाषेमध्ये आणि यांच्या बोलीमध्ये इतकी गोडवा आहे, इतकी आवड आहे, इतकं प्रेम आहे की जेव्हा यांना आम्ही बघितलं तर अक्षरशः भुजंग साहेबांना म्हणलं की हे कुठेतरी आपले लोक आहे, यांना भेटायचं आपल्याला. आणि जेव्हा यांच्यापर्यंत आलो तर हेच आम्हाला ओळखत होते. म्हणजे हा एक आश्चर्याचा भाग आणि आपलेचा भाग. मित्रांनो, हे लोक मागील बऱ्याच वर्षापासून ऊसतोडीचं काम करतात. आपल्या परिसरापासून बऱ्याच दिवस ते लांब जाता, काम करता, मेहनत करता, कष्ट करता, रात्र दिवस याला माहित नाही, 24 घंटे काम करता. तुम्ही म्हणजे 24 घंटे काम करता म्हणजे एका कामात त्याने झोकून घेतलं की हे 2-2, 3-3, 4-4 महिने ऊसतोडीवर चालले जातात. ऊसतोडीवर जाऊ जातं, जाऊ घरदार नाही, काही नाही, गाव नाही, काहीच नाही, फक्त आपली जी टीम आहे त्या टीम आणि जो कॉन्ट्रॅक्टदार आहे त्याच्या माध्यमातून ऊस तोडायचा. कमी चंद पैशामध्ये कॉन्ट्रॅक्टदार वेगळे पैसे खातो, ऊस कॉन्ट्रॅक्टदार वेगळे पैसे खातो, हा कारखान्याचे कॉन्ट्रॅक्टदार वेगळे पैसे खातात, सगळीकडून पैसे खातात. ज्या ठिकाणी यांना 1000 रुपये रोज यायला पाहिजे, 2000 रुपये रोज यायला पाहिजे, 1500 रुपये, 3000 रुपये रोज यायला पाहिजे, 4000 रुपये रोज पडायला पाहिजे, त्या ठिकाणी यांच्या हातामध्ये जास्तीत जास्त 700 ते 800 900 रुपये येतात दररोज. बघा, 4-4 हजार रुपयाचं काम करताय लोक, रात्रंदिवस मेहनत करता. अशी मेहनत करत नाही. जेव्हा ऊस तोडला जातो तो ऊस कारखान्यापर्यंत कसं नेला जाईल या दृष्टिकोनातून त्याची रचना करते. त्या माध्यमातून गाडी, बैल आणि म्हणजे सांगतात तर काय ढोरापेक्षा बेहतर काम करतात. इतकी इतकी मेहनत त्यांच्या जीवनामध्ये आहे. कशासाठी? फक्त पोटाची खळगी भरण्यासाठी. आपला जो परिवार आहे घरी बसलेला, आई वडील आहे, मुलंबाळा आहे, नातेगोते आहे, त्या नातेगोत्यांना, जवळच्या लोकांना सांभाळणं आहे, त्याच्यात राहणं, त्याच्यात उठणं बसणं आहे. आणि ते सगळं करण्यासाठी काय लागतं? कमाई लागते, पैसा लागतो, खर्च पाणी करायला, घर चालवण्यासाठी पैसा लागतो, मुलांच्या शाळेसाठी पैसा लागतो, अरे शेतीवाडी करण्यासाठी पैसा लागतो. आणि मग लग्न कार्य आहे, मुलं लहानचे मोठे होऊ लागले, त्यांचं शिक्षण वाढू लागले, त्यांना दोन पैसे कसे भेटतील, त्यांच्या खिशात दोन पैसे कसे दिले जाईल, त्यांना बी सुद्धा या देशाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी, त्यांच्या लेवलला शिक्षण देण्यासाठी हे इतके काम करतात की लिमिट नाही. 3-3 महिने आपल्या गावाला, आपल्या शिवाला, आपल्या सगळ्या सोडून आणि या भागामध्ये आता तुम्हाला सांगतो एकदम कडाकी थंडी आहे, थरथर कापणार थंडी आहे ही. आणि त्या थंडीमध्ये बाजूला पाणी दाखवा तिकडे थोडंसं, बाज घ्या आपण बाजूला पाणी घे. हे बाजूला पाण्याच्या ठिकाणी थोड्या साईडला यांनी यांची वस्ती केलेली आहे, रावटी टाकलेली आहे. आणि त्या रावटीमध्ये यांचे छोटे छोटे एकदम छोटे मुलं म्हणजे शाळेत जाऊ शकणार नाही तसे आपले पती पत्नी हे सगळं कपलच्या कपल आलेले आहे. आणि ते त्यांना दिवस माहित नाही, रात्र माहित नाही, नैसर्गिक जीवन जगता. घरामध्ये आपण म्हणतो जेव्हा ऊन येईन तो ऊन, घरात ऊन कळत नाही. और यांना ऊन पडलं म्हणजे एका मिनिटात त्याला कळतं 4 वाजले तर 4 वाजता तयार व्हा. सकाळच्या 4:30-5 वाजायला हे निघता, रपा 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 थंडीच्या पाण्यामध्ये इतकं काम करून टाकत्या की त्याची काही लिमिट नाही. आणि नंतर मग पुन्हा ब्रेक घेता, नाश्ता पाणी करता, न्यायरी करता. न्यायरीला आपल्यासारख्याला गरज नाही, न्यायरीची यांना गरज आहे, कारण की हे सकाळ सकाळी काम करता. आणि तुम्ही बरेचसे जे लोक शहरातले, ग्रामीण भागातले, तुम्ही काय करता माहितीये का? शरीर जपण्यासाठी, शरीर चांगलं ठेवण्यासाठी सकाळी उठते, फिरत चक्कर मारत्या. यांना देवानं काय केलेलं माहितीये का? हे त्या टायमात चक्कर मारायच्या ठिकाणी त्या टायमाला कामं करताय. बरोबर आहे? बरोबर का नाही? आवाज जरा.
बरोबर.
हे लोक काय करता माहितीये का? म्हणून शारीरिक कष्ट करण्यासाठी ना तुम्हाला जिगर बी लागतो. यांचे जिगर बी आहे. रात्रंदिवस यांचे शरीर कसं मजबूत झाले दाखवा तुमचा हत्यार वर करू. हे हत्यार आहे, हे ऊसतोडीचं हत्यार आहे. यांनी हे ऊसतोड करता आणि यातून यांचा एक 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 रक्त म्हणजे रक्ताचं घाम तयार करतात. घामाचा पैसा, घामाचा पैसा म्हणजे तुम्ही लोक तर घामाचा पैसा हा आहे. कशाचा आहे हा घामाचा आहे? कष्ट करणारे, काबाड कष्ट करणारे, मेहनत वाड्या वस्त्यावर राहणारे लोक आहे. आणि तिथून या गावाच्या सोड दुरून दुरून गावात समज नाही. थंडी किती आहे, अनलिमिटेड थंडी. त्या थंडीमध्ये फक्त फक्त 3-4 घंटे झोपत्या, 5 घंटे झोपत्या. आणि यांना 8 वाजता असं अंग टाकू द्या, यांना झोप असं गरज नाही फॅनची, मच्छर खाईन का कशाची काय. अरे ऑन the spot यांना झोप येते. चुकीचं आहे?
नाही.
अहो पडल्या पडल्या झोप येते. काऊन की शरीर जितकं थकतं ते शरीराला आराम लागतो. आणि तुम्हा आम्हाला काय लागतं? आराम करण्यासाठी फॅन लागतो, एसी लागते, काय नाही जगात कुठे लागतं, बायकोला पाय दाबायला जावं लागतो, कोणी आपण भाड्यानं पाय दाबायला ठेवतो, कोणी औषध लागतं. अरे यांना दवाखाना माहित नाही. एक गोळी घेतली, अरे जहा चार तीन चार चार यार मिल गए वही रात हो गई. अशी जिंदगी यांची. आणि खरंच यांच्या जिंदगीला सल्यूट आहे. आणि मी शासनाला विनंती करतो की आपल्याला विनंती आहे की ज्या शाळा शासनानं काढलेल्या आहेत, ज्या जिल्हा परिषद शाळा आहे, त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये 100% हॉस्टेल, प्रत्येक शाळेला हॉस्टेल असायला पाहिजे. जे नागरिक, जे शेतकरी, जे शेतमजूर, जे होतकरू, जे कष्ट करू, काबाड कष्ट करणारे नागरिक जे आहे, त्यांचे जे लहान मुलं आहे ते त्यांचं आता भटकी जमात आहे. मी बी भटक्या जमातीचा आहे. जे भटके लोक आहेत त्यांना कामधंद्यासाठी गाव आपला एरिया सोडून बाहेर गावामध्ये जावं लागतं, पुन्हा यावं लागतं, अशा प्रकारचं कामधंदे करावं लागतं. मग अशा नागरिकांचं काय? मग यांच्या मुलाबाळाचं शिक्षण होत नाही. मी स्वतः सुद्धा ह्या चिंचोलीमध्ये परिसरात जात असताना माझे आई वडील सुद्धा कधी कधी बनवटी साईड म्हणजे इथून 10-12 किलोमीटर पायी जात तिथे वाडी लावायचे, कधी लासूर स्टेशनला वाडी लावायचे, तर कधी सिल्लोड साईडला वाडी लावायचे. म्हणजे इथून 30 ते 40-40 किलोमीटर दूर चालले जायचे. आणि मग त्या टायमाला ते 6-6 महिने घरी यायचे नाही. मग आमचं शिक्षणाचं काय? तर फक्त फक्त या वरच्या भरोश्यावर आमचं शिक्षण झालेलं आहे. शाळा जवळ होती म्हणून शिक्षण झालेलं आहे. पण यांचं बी असंच आहे, यांच्या मुलांचं बी आजची परिस्थिती. आम्ही तर आता माझंच वय 50 वर्ष आहे, पण काही 48-50 वर्ष माझे, माझ्या लहानपणाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगू लागलो. आजच्या परिस्थितीत यांचे मुलं बाळ घरी आहे, यांचे आई वडील, यांचे काका काकू, यांचे कुठेतरी नात्यातले नाते, त्यांना त्या मुलांना ठेवलेले आहे. ते बालवाडीपासून तर 10वीपर्यंत शिकणाऱ्या मुलांना ते करून खाऊ घालण्यासाठी वरिष्ठ लोक आहेत तिथं. मग ही परिस्थिती काय येते? तर शासनाला माझी विनंती आहे की यांच्यावर GR card लावायला पाहिजेत आणि यांच्याच नाही प्रत्येक जिल्हा परिषद शाळेला हॉस्टेल दिले गेलं पाहिजे कंपल्सरी. आणि ज्या लोकांना बाहेर काम करायला जावं लागतं, आपल्या एरिया सोडून काम करायला जावं लागतं, त्यांच्यासाठी त्या मुलांना तिथे ऍडमिशन दिलं पाहिजे. मुला मुलींना चांगला आहार दिला गेला पाहिजे, चांगलं शिक्षण करण्यासाठी त्यांना चांगला तिथं व्यवस्थित व्यवस्था केली गेली पाहिजे. आणि प्रत्येक शाळेमध्ये जिल्हा परिषद प्रत्येक शाळेमध्ये हॉस्टेल बांधले गेले पाहिजे, ती बी लवकरात लवकर बांधले गेले पाहिजे. माझी ही शासनाला विनंती आहे, लवकरात लवकर प्रत्येक शाळेमध्ये बालवाडी ते 10वीपर्यंत ज्या मुलं आहेत त्या मुलांना राहण्यासाठी संपूर्ण शाळा कंप्लीट करण्यासाठी हॉस्टेल बांधले गेले पाहिजेत आणि तिथं खाण्यापिण्याची सगळी व्यवस्था झाली पाहिजे. इकडे तिकडे खूप मोठा पैसा खर्च करता, परंतु यंग जनरेशन आहे, येणाऱ्या पिढ्या आहे, अहो त्यांना तुम्ही काय देणार आहे की राजकारणी आमचे असेच होते की त्यांच्या स्वतःसाठी किती काही होतं आणि जे लोक होतकरू कष्टकरू कामगार त्यांच्या मुलाबाळांना काहीच नव्हतं आणि त्यांनी मग त्यांच्या मुलाबाळ तसंच राहायचे का? तरी सुद्धा या लोकांनी हार मानलेली नाही. हे लोक कष्टाने पैसे कमवता, हे याजाने पैसे करता, हे कुठून कुठून म्हणजे याजाचे बेयाज करता, म्हणजे कोणता पैसा कोणता पैसा घेता तुम्ही लोकांकडून? हातून कसे पैसे घेता? हातून कसे पैसे घेता? गटात आपल्या नाही, टक्केवारीचे पैसे घेता, म्हणजे त्याला टक्केवारीने 2%, 3%, 4%, 5% व्याज ते बी महिन्याला. आणि अशा प्रकारचे हजाराचे खटकन 10,000 होऊन जात्या. ते हे काम करू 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 ते 10,000 कमवत्या आणि त्याच्या हातात नेऊन देत्या. अशी परिस्थिती आहे. हे जे लोक आहे हार मानलेली नाही यांनी, हे मेहनत कष्ट करणारे, हे यांच्या मुलाबाळासाठी याज करता, याजाला पैसे काढता, ते हातून बँक यांना लोन देत नाही, कारण की पहिली ते बालवाडी ते 10वीपर्यंत ना लोनची सिस्टमच आमच्याकडे व्यवस्थित नाहीये आणि बँकेवाले गरीब लोकांना उभंच करत नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये या लोकांचं काय, यांचं काय? अहो यांचं अशी एक नाहीये, असे बरेच टक्केवारी आहे. त्यांचा सर्वे झाला पाहिजे आणि सर्वे करताना यांना कुठल्याही प्रकारचा यांना भेद नाही झाला पाहिजे. सगळ्या जातींच्या लोकांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहे, तर त्या प्रत्येक जातीच्या लोकांना न्याय भेटला पाहिजे आणि त्या मुलांना चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे. आमच्या ह्या देशाचा अजेंडा उभा केला गेला पाहिजे की यंग जनरेशनला चांगलं शिक्षण कसं दिलं जाईल आणि त्यासाठी सरकारी योजना कशा राबवल्या जाईल आणि त्या गावखेड्यामध्ये वस्त्यावर, वाड्या वस्त्यावर, धरणावर, तळ्यावर, शेतामध्ये राहणाऱ्या मुलांसाठी वाडी वस्ती ज्या आहे त्यांच्यापर्यंत त्या पोहोचल्या पाहिजेत आणि प्रत्येकाला त्या शिक्षणासाठी जाण्यासाठी रस्ते आणि बऱ्याचशा गोष्टी तिथे झाल्या पाहिजेत. मित्रांनो, आपण या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून ऐकताय, माझ्यासारखी व्हिडिओ तुम्ही सुद्धा बनवा आणि तुम्ही सुद्धा शासनाला मागणी करा की आमच्या गावामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये शाळा आहे आणि जिल्हा परिषद शाळा नसते तर आमच्या गावामध्ये जिल्हा परिषद शाळा आणायला पाहिजेत, वस्ती शाळा आणायला पाहिजेत, त्या ठिकाणी हॉस्टेल असायला पाहिजेत, हॉस्टेलमध्ये खाण्यापिण्याची राहण्याची चांगली व्यवस्था असायला पाहिजेत, त्याची देखरेख चांगली केली गेली पाहिजेत आणि महाराष्ट्र सरकारने ती राबवले गेले. प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये हॉस्टेल आणल्याशिवाय राहायचा आमचा एजेंडा आहे. ज्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा त्या ठिकाणी काय हॉस्टेल, काय ज्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा तिथे काय आम्हाला हॉस्टेल आम्हाला हॉस्टेल भेटलंच पाहिजे.
हॉस्टेल. हॉस्टेल. पाहिजे.
आम्हाला हॉस्टेल प्रत्येक जिल्हा परिषद शाळेला हॉस्टेल गोरगरिबांच्या मुलांना शाळा भेटली तर या पद्धतीनं आम्हाला आमच्या सगळ्या परिसरातील, आमच्या प्रत्येक राज्यातील, प्रत्येक गावातील, प्रत्येक वाड्या वस्त्यावर, खेड्यातून ज्या ज्या ठिकाणी शाळा असेल त्या त्या ठिकाणी वस्ती असायला पाहिजेत आणि त्या ठिकाणी मुलांकडून शिक्षण करून घेणारे विद्यार्थ्यांना चांगले शिक्षक असायला पाहिजेत.
भेटलंच पाहिजे. भेटलंच
जे शिक्षक काम करत असेल त्या शिक्षणाला शाळेतून काढून टाकायचं, त्या शिक्षकाला शाळेत ठेवायचं नाही, कारण की त्यांचा अधिकारच नाही जो शाळेमध्ये शिकवण्याचा. जो व्यसनी शिक्षक असेल त्या व्यसनी शिक्षकाला कुठल्या प्रकारचं पदावर ठेवायचं नाही, कारण की ते लहान मुलांना घडवणाऱ्या व्यक्ती जर कधी व्यसनी होऊन कधी शाळेत जात असेल तर अशा शिक्षकाची आम्हाला काय गरज आहे? इथं एक नाही हजार लोक पडलेले आहे आणि त्या हजार लोकांना कामाची गरज आहे. आणि म्हणून चांगल्या लोकांना तिथे नेमणूक करा, चांगल्या लोकांना दोन पैसे द्या, पण चांगले विद्यार्थी कसे घडेल, आमचा देश चांगला मोठा कसा होईल, चांगला गेटअप कसं येईल, माझ्या देशातला प्रत्येक नागरिक चांगला शिक्षित कसा होईल, या माध्यमातून आम्हाला आज पाऊल उचलायचं आहे. म्हणून महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकारला माझी विनंती आहे, लवकरात लवकर या योजना राबवल्या पाहिजेत. जय हिंद, जय महाराष्ट्र. कट करा, कट करा.